हे राम नावाचा एक सिनेमा आला होता कमल हसन यांचा. तर त्यांनी आपल्या इथे मुंबईत अंधेरीला एम्पायर स्टुडिओमध्ये त्याचं डबिंग ठेवलं होतं आणि हेच CrowdDubbing होतं. त्या दिवशी ते स्वतः आले होते इथे आणि माझ्यावर जबाबदारी अशी होती की प्रत्येक लँग्वेजमधले 6 का 7 आर्टिस्ट त्यांना हवे होते, ते कोऑर्डिनेट पण करायचे आणि ॲक्च्युअल तिथे डबिंगलाही उपस्थित राहायचं. आम्ही असे माईकसमोर स्टॅटिक उभं राहून तो केला. ते आत आले आमच्या डबिंग रूममध्ये आणि ते म्हणाले, "Very nice job, good good, I am very much happy" वगैरे असं सगळं झालं. नंतर त्यांनी जे काही शिकवलं ना मला, तो टिप कागदासारखा मी परत तो टिपलेला आहे. त्यांनी असं केलं, तर कोणताही माणूस मार्केटमध्ये स्टॅटिक उभा राहत नाही ना, तो विकत घेतो, खाली वाकतो, ते घेऊन पैसे काढायला असा जातो किंवा मित्र दिसला, "अरे काय म्हणतो, आलो आलो आलो," तिकडे जातो. तर हे आता तुम्ही जे आत्ता केलं ते स्टॅटिक न राहता पूर्ण स्टुडिओत फिरा. तो SoundTravel होतो म्हणतो किंवा डॉल्बीला वापरला जातो, तसं त्यांनी आमच्याकडून करून घेतलं आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना आत नेऊन ते लेयर्स ऐकवले. स्टॅटिकचा हा लेअर, ट्रॅव्हल केलाचा हा लेअर आणि फायनल मिक्सिंगला मग ते कसे आम्ही करू तेही आम्हाला दाखवलं. हे शिकण्यासारखं आहे.